नमस्कार. उद्या दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी मागील 2-3 दिवसापूर्वी झालेल्या कलकत्ता येथील जी घटना झाली आमच्या डॉक्टर भगिनीविरुद्ध, तिचा अमानवीय अत्यंत क्रूर बलात्कार व नंतर त्याची हत्या, या निषेधार्थ उद्या दिनांक 17 तारखेला राज्यव्यापी IMA म्हणजे डॉक्टरची संघटना आहे, त्यांनी बंद पुकारलेला आहे वैद्यकीय सगळं कामकाज. त्यानुसार आपलं उमरखेड तालुक्यामध्ये सुद्धा उद्या सकाळी 6 वाजेपासून, म्हणजे उद्या दिनांक 17 ते 18 तारखेच्या सकाळच्या 6 वाजेपर्यंत आपली वैद्यकीय संघटनेमार्फत वैद्यकीय कामकाज पूर्णपणे अतिशय काटेकोरपणे बंद राहणार आहे. त्यामुळे समाज बांधवांनी सुद्धा याचा विचार करावा आणि उद्याच्या दिवसापुरती कोणीही म्हणजे अत्यावश्यक सेवा सुरू आहेतच, पण बाकीच्या इतर कारणासाठी वैद्यकीय सेवा आपल्याला पुरवण्यात येणार नाही. त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. पण त्यानुसार त्यासाठी आपण एक मूकमोर्चाचं उद्या आयोजन केलेलं आहे सकाळी 10:30 वाजता गांधी चौक उमरखेड येथे. त्यामुळे माझं आव्हान आहे, ज्या ज्या संघटनांनी मला ऑलरेडी प्रतिसाद दिला आहे त्यांनी उद्या सकाळी 10:30 वाजता तिकडे जमावे. धन्यवाद.